Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी बीएड करणार आहेत सत्र दोन हजार पंचवीस आणि सव्वीस करिता, ज्यांनी तिसऱ्या राऊंडसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, यांच्या संदर्भात जी काही अपडेट माहिती आहे ती अपडेट माहिती आपल्या समोर सांगतो आहे. आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असेल, प्रवेशापर्यंत अपडेट असेल किंवा वसतिगृहाच्या संदर्भातला अपडेट असेल, फी संदर्भातला अपडेट असेल, आपल्या संपूर्ण अपडेट हे आपल्या चॅनलवरती कायमस्वरूपी मिळत असते. व्हिडिओ संपूर्ण बघा विद्यार्थी मित्रांनो. तिसऱ्या राऊंड आणि चौथ्या राऊंड संदर्भातील ज्या काही सूचना आहेत त्या महत्वाच्या सूचना आपल्याला अत्यंत महत्वाच्या आहे, कारण हा तिसरा राऊंड म्हणजे शेवटचा राऊंडच समजा. चौथा राऊंड तर त्याला काही तथ्य नसते, कारण ते फुल फीज घेतली जात असते, जरी scholarship मिळत असेल तरी पण. पण हा राऊंड महत्वाचा असणार आहे. त्यात चुका काय, फीज संदर्भात, बेटर संदर्भातली माहिती आपण या ठिकाणी देणार आहोत. माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, तिसऱ्या राऊंडसाठी आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपलं अल्फाबेटिकल जे लिस्ट आहे, प्रोव्हिजनल लिस्ट, ते सुद्धा लागलेली होती. एडिट करण्याची डेट तेरा तारखेपर्यंत एडिट करण्याची डेट होती. त्यानंतर विद्यार्थ्यांना सोळा तारखेला फायनल मेरिट लिस्ट लागलेली आहे. फायनल मेरिट लिस्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं नाव आहे अशाच विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट होणार आहे किंवा कॉलेज प्रिफरन्स मिळणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. ज्यांचं मेरिट लिस्टमध्ये नाव आहे अशा विद्यार्थ्यांचं, ज्यांचं मेरिट लिस्टमध्ये नाव नाही अशा सर्व विद्यार्थ्यांच्या संधी डायरेक्ट चौथ्या राऊंडला म्हणजे इन्स्टिट्यूशनल राऊंडला मिळणार आहे. मग आता तिसऱ्या राऊंडला आपल्याला जी लिस्ट लागणार आहे, जी फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे, म्हणजे कॉलेज अलोकेशन होणार आहे, त्यामध्ये कॉलेज कोणाला मिळणार आहे तर ज्यांनी ज्यांच्या मेरिट लिस्टमध्ये नाव आहे त्यांना कॉलेज मिळणार आहे. मग फ्रीज आणि बेटरमेंटच्या संदर्भात काय, तर फ्रीज तुम्हाला जे कॉलेज तुम्हाला मिळणार आहे तोच कॉलेज, त्याच कॉलेजला जाऊन तुम्हाला ऍडमिशन करायची आहे. आता काही बेटरमेंटचा उपाय नाही. बेटरमेंट पहिला आणि दुसऱ्या राऊंडला, तिसऱ्या राऊंडला याचा काही संबंध नाही. फ्रीज ज्या कॉलेजला, ज्या कॉलेजचा तुमचा नंबर लागताय त्याच कॉलेजला फ्रीज तुम्हाला करायचा आहे. मग तुम्ही बेटरमेंटची जी काही फीज भरली होती हजार रुपये पूर्वी, मग ती हजार रुपये फीज तिथेच ते मायनस होणार आहे फ्रीज करायला, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. सीईटी आणि हे जे फ्रीज करण्याचे जे पैसे आहेत किंवा तुम्ही हजार रुपये जे भरता आहे बेटरमेंट किंवा फ्रीजचे, तर विद्यार्थी मित्रांनो हे सीईटी सेलला पैसे जातात, कॉलेजला पैसे जात नाही, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. सीईटी सेलला हे पैसे जातात, तर ते जे पैसे तुम्ही आधी भरलेले आहे बेटरमेंटचे किंवा फ्रीजचे, तर ते पैसे तुमचे त्याच ठिकाणी कटणार आहे. आता तुम्हाला ते भरावे लागणार नाही. ज्यांनी आधीच्या राऊंडमध्ये काय केलेलं आहे, बेटरमेंट केलेलं आहे, फ्रीज करून तुम्ही काय केलेलं असेल, रिजेक्शन केलेलं असेल, अशा सर्व विद्यार्थ्यांना हे सांगतो आहे. मग तुम्हाला आता बेटरमेंट करता येणार आहे का? आता बेटरमेंट करता येणार नाही. म्हणून ज्या विद्यार्थ्यांचा तिसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज मिळणार आहे, मग ते कॉलेज पाहिजे असलेलं असो किंवा पाहिजे नसलेलं असो, तरी पण तुम्हाला कॉलेजमध्ये ऍडमिशन करायची आहे, कारण समोर राऊंड नाही. मग इन्स्टिट्यूशनल तर राऊंड आहे, मग सर त्याच्यात कसं, तर इन्स्टिट्यूशनल राऊंड बद्दल समजून घ्यायचं आहे. इन्स्टिट्यूशनल राऊंड मध्ये तुम्हाला सर्वच कॉलेजचे प्रिफरन्स त्या ठिकाणी दिसणार आहे, सर्वच कॉलेजचे प्रिफरन्स तुम्हाला टाकता येणार आहे.
मग त्यात मेरिट लिस्टनुसार ज्या काही जागा शिल्लक असेल त्याच्यानुसार तुम्हाला ते कॉलेजवाले घेतील. मग त्यात आपल्याला माहित नसते की मेरिट किती लागलेला आहे. मेरिट जरी चेक केलं तरी पण कॉलेज आपल्या स्वतःच्या याच्यावरती संस्था, म्हणजे कारण नावच आहे इन्स्टिट्यूशनल राऊंड, म्हणजे संस्थेला त्याचे अधिकार असतात कोण्या विद्यार्थ्याला घ्यायचे. मग ते एखाद्या विद्यार्थ्याला चाळीस हजार रुपये फीज असेल तर ते पन्नास हजार रुपये पण घेऊ शकतात, कारण ज्याला गरज आहे, अल्ला अडी गाढवाचे पायधरी अशासारखं काम असेल, ज्यांना खरंच करायचं आहे तर ते विद्यार्थी मग त्यात साठ हजार फीज देतील, पन्नास हजार फीज देतील. मग तुम्ही जर तिथं वीस हजार रुपये वाले गेले किंवा एस सी एस टी जर विद्यार्थी गेले आणि त्यात जर तुम्ही म्हटलं की सर आमचं तर ऍडमिशन फ्री आहे, तर ते आपल्याला प्रवेश देणार नाहीत. ते काय सांगतील, जागाच शिल्लक नाही असे ते सांगतील आणि आपल्याला परत लावतील. आणि परत जर लावले तर तुम्हाला समजून येईल की नाही आपलं वर्ष वाया गेलं, कारण इन्स्टिट्यूशनल राऊंड नंतर राऊंडच नाही. आणि एक डोक्यात आहे विद्यार्थ्यांच्या की इन्स्टिट्यूशनल राऊंड मधून जर आपण प्रवेश घेतला तर आम्हाला scholarship मिळणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वच विद्यार्थ्यांना या ठिकाणी scholarship मिळणार आहे. मग सर्वच कोणते, तर एस सी एस टी जे विद्यार्थी असतील त्यांना शंभर टक्के scholarship आहे. आणि इतर जे विद्यार्थी आहे, ओपन विद्यार्थी सोडून इतर कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहे, मग व्हीजे असतील, ओबीसी असतील, एनटी असतील, एसबीसी असेल, ओबीसी, हे सर्व विद्यार्थ्यांना फिफ्टी पर्सेंट scholarship आहे. मग ते मुलगा असो की मुलगी असो, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. म्हणजे फिफ्टी पर्सेंट scholarship म्हणजे काय, तर तुमची जर फी चाळीस हजार रुपये मागत असतील कॉलेजवाले तुम्हाला किंवा वीस हजार रुपये मागत असेल तर फिफ्टी पर्सेंट म्हणजे दहा हजार रुपये कॉलेज देणार आहे, म्हणजे दहा पर्सेंट दहा हजार रुपये आपल्याला द्यायचे आहे आणि दहा पर दहा हजार रुपये कोण देईल, समाज कल्याण विभाग देईल तुमच्या वतीनं, किंवा इबा ईबी म्हणजे इतर मागास व बहुजन कल्याण विभाग देईल तुमच्या वतीनं, कोणाला, कॉलेजला. म्हणून फुल फीज द्यायची नाहीये, इतर विद्यार्थ्यांना फिफ्टी पर्सेंट फीज द्यायची आहे. वीस हजार असेल तर दहा हजार, चाळीस हजार रुपये असेल तर वीस हजार रुपये, अशा पद्धतीने तुम्हाला हा प्रवेश घ्यायचा आहे. राऊंड तीनचा आणि राऊंड चारचा सुद्धा प्रवेश घ्यायचा आहे. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागणार नाही तिसऱ्या राऊंडमध्ये किंवा ज्यांना कॉलेज अलॉट होणार नाही, असे सर्व विद्यार्थी इन्स्टिट्यूशनल राऊंडमध्ये त्यांचा प्रवेश जाणार आहे आणि तिथे ज्यांना मिळेल त्यांना प्रवेश मिळेल आणि त्यानंतर राऊंड नाही, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. मग हे जे तिसऱ्या राऊंडची लिस्ट आहे कधी लागणार आहे, तर अठरा तारखेला संध्याकाळी पाच वाजता याची लिस्ट लागणार आहे आणि एकोणवीस तारखेपासून तर तेवीस तारखेपर्यंत आपली प्रवेश प्रक्रिया असणार आहे. एकोणवीस पासून एकोणवीस, वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस अशा पद्धतीने हे चार ते पाच दिवस तुमची प्रवेश प्रक्रिया राहणार आहे. आणि या प्रवेश प्रक्रियेमध्ये तुम्हाला एनी how प्रवेश घ्यायचा आहे हे समजून घ्या. याच्यानंतर तुम्हाला प्रवेश मिळणार नाही. प्रवेश कसा मिळणार आहे इन्स्टिट्यूशनल राऊंडमध्ये हे तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणून हेच आजचं अपडेट होतं. याच अपडेटसाठी आपल्या चॅनलला कायमस्वरूपी जुळून राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे जे अपडेट आहे हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे comment बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुमच्या काही समस्या असेल तर त्यासाठी Snehnils Art Of Teachingचा जो व्हॉट्सअपचा ग्रुप आहे आणि टेलिग्रामचा ग्रुप आहे याला मात्र जॉईन व्हा. धन्यवाद.